सगळं नष्ट होतं. अराजकता माजून गेली. आजच कलियुगाचा नियम काय आहे? 100 वर्ष. प्रत्येक जण जगला आतापर्यंत, म्हणजे कृतयुगामध्ये जगला, त्रेतायुगामध्ये जगला, द्वापरयुगामध्ये जगला. द्वापरयुगाचं आयुष्य 1000 वर्षाचं जगला. तिथे 1000 वर्ष त्याला बीपी नाही, त्याला कोलेस्ट्रॉल नाही, त्याला अटॅक नाही, त्याला काही नाही, त्याला काही नाही, काही. त्रेतायुगामध्ये जगला, किती जगला? अटॅक नाही, बीपी नाही, शुगर नाही. कृतयुगामध्ये 1 कोटी वर्ष जगला. माणसं पहा कसे बदलत गेले, वेळ बदलत गेली. कृतयुगाचा मनुष्य 100 ताड उंच होता. ताडाचं झाड माहिती आहे तुम्हाला? नांदूर मध्यमेश्वर म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये नांदूर मध्यमेश्वर आहे, गंगा वाहते तिथे, गोदावरी. तर तिथे डॅम बनवायचा होता गोदावरीवर. तर त्यांनी तिथे डॅम करण्यासाठी जो पाया खोदला, तर त्या पायामध्ये मरीच राक्षसाचं प्रेत निघालं, जो सुवर्ण मृग होऊन आलेला होता. रामालाही कळला नाही. रामाला कळलं का? जर तो परमेश्वर आहे तर त्याला कळायला पाहिजे ना मी काय निर्माण केलं ते. तुम्ही निर्माण केलं, चपाती केली, भाजी केली, पोळी केली, अनेक प्रकारच्या भाज्या केल्या. तुम्हाला माहिती आहे कोणती कोणती भाजी केली. मग लोक जर म्हणतात हा परमेश्वर आहे, कसा आहे? जगन्नियंता. तर त्याला कळायला पाहिजे आपण काय निर्माण केलेलं आहे. सुवर्ण मृगाच्या पाठीमागे तो लागला आणि पंचवटीपासून तर थेट नांदूर मध्यमेश्वर पर्यंत, म्हणजे 14 कोस पर्यंत. 14 कोस म्हणजे किती झाले? 70 किलोमीटर धावला आणि त्याला मारलं. जेव्हा तो मेला तेव्हा तो आपल्या शरीरामध्ये आला. मृग तर नव्हताच तो, राक्षसच होता. तर त्याचा जो सांगाडा त्या उत्खननामध्ये निघाला ना, तर तो 32 ट्रक मध्ये न्यावा लागला. इतका मनुष्य मोठा होता त्यावेळेस.
32 ट्रक.
हा, ही घटना म्हणजे आता 50 वर्षाच्या आधीची गोष्ट. द्वापर युगाचा मनुष्य मग 90 पटीने कमी.
हा किती होता? आपण आता म्हणजे जर ताडेबिडे आपली 100 फूट असत.
100.
मग आता हा किती झाला?
6.
कोण नाही, द्वापरयुगाचा 9-10 फूट झाला, म्हणजे 90 नाही घटलं.
कमी. 90.
10 फूट झाला ना तो, थोडं जास्त. आता मनुष्य जगतच नाही, <clears throat> जगत नाही. मग आणि आता तर हे केमिकलचं खाऊन खाऊन सगळं केमिकलच खाऊ राहिलो. आपण धंदा करतो, आपण दुसऱ्याला फसवितो, दुसरे आपल्याला फसवतो. आपण पकडला मनुष्य 100 वर्ष जगला बा, जगला 100 वर्ष आयुष्य आहे. पण त्या 100 वर्षामध्ये 50 वर्ष झोपल्या की नाही तुम्ही? समजा आपण दिवसा सोडून द्या, आता दिवसाही पकडायला लागतात. दिवसा आपण 2-3 तास झोपतच. आपण दिवसाचे कट केले, चालू आहे काम, चालू आहे नामस्मरण चालू आहे, तरी 50 वर्ष झोपला की नाही रात्रीला? मग राहिले किती वर्ष तुमच्याकडं? 50 वर्ष. आणि त्या 50 वर्षामध्ये बालपण 10 वर्ष गेलं, काही कळलं का? नाही. आणि 20 वर्ष तारुण्यामध्ये गेले, तिथे काही कळलं का? मग भजनासी उरले ते काय, मग भजनासी उरले ते काय, अल्प आयुष्य मानव देह. मानव देह किती अल्प आयुष्य, किती राहिले? इतके सगळे वजा करत करत राहिले किती? फक्त 20 वर्ष राहिले. आणि त्या 20 वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या या शरीरामध्ये त्रिसूत्री कार्यक्रम आहे. तो कोणता आहे? जर वाताचा मनुष्य आहे, बसला तर उठता येत नाही, उठला तर खाली बसता येत नाही. वाता पित्तावाला मनुष्य आहे, पचत नाही, काही खा पचत नाही. आणि दम्यावाला जो मनुष्य आहे, ज्याला दम आहे, कफ वात आणि पित्त, तर त्याला काही बोलता येत नाही. आणि या 20 वर्षामध्ये हे जोर मारतात, कारण शरीराची ताकद कमजोर होऊन गेली असते. मग तो कवी म्हणतो, मग भजनासी उरले ते काय? भजनासाठी कुठे उरलं तुझ्याजवळ? हे तर हाय हाय करता करताच गेले. म्हणून समर्थ रामदास म्हणतात, काय म्हणतात? 10 वर्ष बालपण, 20 वर्ष तारुण्य, अंगी भरलासे मदन, अंगी भरलासे मदन, काय करावे साधन, सा वाचे सावधान, वाचा बोले नारायण. सावधान. जो 99 वर्षाचा ब्राह्मण झालेला आहे, सावधान. अंतरपाठ धरलेले आहे, इकडे पोरगी आहे, इकडे पोरगा उभा आहे आणि हा अंतरपाठ धरतो, यांना सावधान करतो, नवरा नवरीला सावधान करतो की आता म्हणजे त्याला त्या सावधानचा मतलब कळला नाही, पण मी तुम्हाला सांगतो. सावधान म्हणजे काय? बाबा रे, आता तू या संसाररूपी या सागरामध्ये पडणार आहे आणि ही जी तुझी नैया दिसते तुझ्या समोर, या नैयेसहित तुला तरायचं आहे. विचार कर, तरू शकशील का हिला घेऊन? सावधान ब्राह्मण म्हणत आहे. आणि आजकाल काय, पोरगा बी हात धरून उभाच आहे, हात धरून ती बी हात धरून उभी आहे, पण सावधान एकाच मनुष्याला कळलं आणि तो म्हणजे समर्थ रामदास. नारायणाचा समर्थ रामदास झाला. सावधान म्हणता क्षणी त्याने सर्व स्वाचा त्याग केला, पळून गेला आणि तो समर्थ रामदास झाला. आज आपण त्याचा दासबोध ग्रंथ वाचतो. त्यामध्ये ते काय लिहिलं? मना सज्जना भक्ती पंथेची जात. आता नाही तुमच्या वेळेस माझ्या वेळेस होते, आता कुठे या पोरांना काय कळत? म्हणजे शिक्षण इतकं नीच झालं आता, जे नाही पाहिजे ते दिसून आलं आणि जे पाहिजे ते संस्कारित पाहिजे होतं ते नाही आपल्याला होते. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. आता आहे का यांना काही? यांना काही वनी खेळती बाळते पल्लवांचे, तुरे खोविती मस्तकी पल्लवांचे, फुलांचे गळा घाली ती. म्हणजे असे मोठे मोठे लोक कवी होऊन गेले, त्यांच्या कविता होत्या ज्या बोध करत होत्या. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. हा, जनी निंदे ते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्य ते सर्व भावे करावे. आता पुढे काय? मग हे जे 20 वर्ष आहे, या 20 वर्षामध्ये कफ आहे, वात आहे, पित्त आहे, मग आपलं उद्धार कधी होईल? आपला होईल का उद्धार? सांगा बरं, कशाने होईल उद्धार? मग जर इतकं हे गेलं, उद्धार कसा होईल? उद्धार होणार नाही. म्हणून आपण अखंड देवाचं नामस्मरण करावं. आणि त्यासाठी तुम्ही सर्व महानुभाव परिवारांनी हे जे मंदिर तयार केलं, यामुळे तुम्ही धन्यवादास पात्र आहात. तुमचं असंच धर्मकार्य घडावं, असेच सत्संस्कार तुमच्यावर व्हावे, तुमच्या जीवनाचा उद्धार व्हावा, महानुभाव पंथाची पताका अशीच फडफडत राहावी.
ही तुमची इच्छा, ही माझी इच्छा आणि आपल्या सर्वांची इच्छा. सर्वज्ञांनी जे तत्वज्ञान सांगितलेले आहे ते अतिशय आजही तितकंच महत्वाचं आहे, तितकंच मोलाचं आहे. स्वामींनी काय सांगितलं? एका सामान्य आदिवाशाला 12 वर्षाचं मौन्य स्वामींनी सोडलं. 12 वर्षाचं मौन्य स्वामींनी एका आदिवाशाला सुशिक्षित करण्यासाठी सोडलं. स्वामी काय म्हणतात, अंगा हे तर शरण आले काही मरण नाही, जो आम्हाला शरण आला त्याला काही मरण नाही. ते म्हणतात, जी जी काही राखली जी काय तुम्ही या सशाचं राखण केलं? स्वामी म्हणतात, हा आम्ही त्याचं राखण केलं. स्वामी त्यांना परत सांगतात, हा रानात राहतो, कंदमुळं खातो, जंगलाचं पाणी पितो, ओहळाचं पाणी पितो, पालापाचोळा खातो, यांनी तुमचं काय नुकसान केलं? तुम्ही याला फार जिवंत कापण्यासाठी, जिवंत त्याला मारण्यासाठी इतके धावून येत आहेत, कुत्रे आहेत, माणसं आहेत, पूर्ण जंगल दुमदुमून गेलेले आहे. आणि ससा किती घाबरट प्राणी, तुम्हाला किती माहिती आहे. एखादं पान जरी अंगावर पडलं तरी म्हणतो दम फुटले. कविता काय होतं ना, इतका घाबरट प्राणी आणि त्याला तुम्ही इतक्या प्रकारे त्याला मारण्यासाठी निघाला. स्वामी हिंसा पाप आहे. हिंसा काय आहे? पाप आहे. आणि पापाचं प्रायश्चित काय आहे मग? दुःख भोगावं. चौकटीचे दुःख भोगावं. तुम्ही जे जे काम करा, चांगलं काम केलं, चांगल्या कामाचं तुम्हाला गोमट प्राप्त, चांगल्या कामाचं पुण्य प्राप्त. आणि जर तुम्ही वाईट काम केलं, तितकंच जितकं हजार पटीने चक्रवाढ व्याज, तुम्हाला माहिती आहे ना चक्रवाढ व्याज? सावकाराकडून घेतलं तर ते चक्रवाढ व्याज असतं, व्याजालाही व्याज चालूच होऊन जातं. तसंच पापाचंही आहे चक्रवाढ व्याज, आणि तसंच पुण्याचंही आहे. म्हणून आपण चांगल्याच प्रकारे कार्य करावं, नामस्मरण, भजन, पूजन करून भगवंताला वश करावं. आणि त्यासाठी तर हा अट्टहास आहे. शेवटचा दिवस गोड व्हावा. आपल्या जीवनामध्ये जो शेवटचा दिवस येणार आहे, कोणता आहे सांगा बरं? शेवटचा दिवस कोणता आहे तुम्ही सांगा, काय कोणता शेवटचा दिवस?
7 दिवसातून एक दिवस.
हा?
7 दिवसातून एक दिवस शेवटचा.
तुम्ही सांगा कोणता शेवटचा दिवस आहे? हा हा, मरणाचा दिवस शेवटचा आहे.
मरणाचा दिवस.
याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणजे तो शेवटचा जेव्हा आपण जाऊ ना तेव्हा भगवंताचं नामस्मरण करीत गेलं पाहिजे, तो गोड व्हावा, तो आपल्याला प्राप्त करायचा. म्हणून आज हे संस्कार महत्वाचे आहे. आज जर आपण हे ठेवले, आज तुम्ही पहा, स्वाभाविक स्वाभाविक होतं. आता तुम्ही पाय उचलला लागला, एखादा सर्प तुमचा अचानक तुमचा पाय पडला आणि इतकं तुमचं लक्ष देईल, तुम्ही काय म्हणता? अरे बाप, देवाचं नाव येते, आलं का देवाचं नाव? संस्कार कोणते होते? आईचे बापाचे. आपण म्हणतो का अरे नाही, अरे बापा नाही. आता बाप बी धावून येत नाही, आई बी धावून येत, येतो धावून भगवंत, पण त्याचं नामस्मरणच नाही. आणि असंच आपण जाणार एक दिवस. का जाणो या श्वासो को फिर आवन होना होय. जो श्वास आपण घेऊन आलो हा पुन्हा याची गॅरंटी नाही. म्हणून श्वास श्वास पर नाम जप वृथा श्वास मत खोय. प्रत्येक श्वासावर देवाचं नाम. वृथा म्हणजे व्यर्थ श्वास जाऊ देऊ नका. का जाणो तुम्ही व्यर्थ बडबड करत आहात, गप्पा मारत आहात. काय हो बाई, कुठे गेली होती व? ते म्हणते मी आता गेली होती, नेंदाला गेली होती ना व. मग इतकं ते बोलते लगे मेली. आपण पाहतो ना, जेवता जेवता मेला, झोपता झोपता मेला, चहा पिता पिता मेला, ठोकर लागता लागता मेला, फोन आला मेला. असं म्हणून का जाणो, म्हणून ते सांगता येत नाही, म्हणून देवाचं नामच का जाणो या श्वास को फिर आवन होय. तेव्हा आतापासून आपले संस्कार आपण ठेवले पाहिजे. म्हणून एक आपण प्रतिज्ञा करू. कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरांते म्हणा. कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरांते अद्यैव मे विशतु मा नस राजहंस प्राण प्रयाण समये कफवात पित्तये कंठावरोधन विधु स्मरणं कुतस्तये. हे भगवंता,
हे भगवंता,
गोष्ट आहे, आजच माझा जो आत्मा आहे, अद्यैव म्हणजे आजच माझा जो आत्मा आहे तो तुझ्या पदकमल रूपी पिंजऱ्यामध्ये आजच प्रवेश कर. नस राज प्राण प्रयाण समय, जेव्हा या शरीरातून प्राण प्रयाण करेल, जाईल, त्यावेळी कफ वात पित्त, शरीरामध्ये कफ आहे, वात आहे, पित्त आहे, त्यामुळे तुझं नाव घेता येणार नाही, मला सुधारणार नाही, मी कोमात निघून जाईल, मी तसाच मरून जाईल. म्हणून मला शुद्धी आहे, ती शुद्धी असतानाच माझा आत्मारूपी जो हंस आहे तो तुझ्या कमलरूपी पदकमलरूपी त्यामध्ये स्वीकार कर आणि मला नित्यमुक्ती कर. अशा प्रकारे आपण भगवंताला प्रार्थना केली आणि भगवंत आपली प्रार्थना स्वीकार करेल. आज आपण या ठिकाणी तिगाव, तालुका पांढुर्णा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेशामध्ये आज आपण या भक्त लोकांमध्ये बसलेलो आहोत. हे सर्व भक्त लोक महानुभावपंथीय आहेत. तुमचं काय नाव आहे साहेब?
नरेंद्र ठाकरे.
तिकडं पाहून सांग.
नरेंद्र ठाकरे.
नरेंद्र ठाकरे हो. तुमचं नाव काय आहे?
ललित ठाकरे.
ललित ठाकरे. तुमचं नाव भाऊ? अनिल पवार. तुमचं नाव?
नरेंद्र वानखडे.
नरेंद्र वानखडे. तुमचं नाव?
रमेश ठाकरे.
रमेश ठाकरे. तुमचं नाव?
संतोष डोंगरे.
हा?
संतोष डोंगरे.
संतोष जोशी.
हा, तुझं नाव भाऊ?
सुरेंद्र वाघे.
हा, तुमचं नाव भाऊ?
जितेंद्र ठाकरे.
तुझं नाव बाळा? तुझं नाव तिकडे भाऊ.
कुणाल ठाकरे.
हा, ताई, तुमचं नाव काय आहे?
सरोज ठाकरे.
इकडे इकडे. हा, तुमचं नाव?
अर्चना ठाकरे.
हा, या ताईचं नाव?
अर्चना ठाकरे.
अर्चना. हे सर्व ठाकरे परिवार, डोंगरे परिवार, काय नवघरे? नवघरे परिवार. आणखी कोणते? वानखडे परिवार, डुंगरे परिवार, हे सर्व परिवार, पोहनकार परिवार, हे सर्व या मंदिराशी संलग्न आहेत. याही व्यतिरिक्त ज्यांनी या मंदिराला वर्गणी दिली, इतकं भव्य दिव्य मंदिर निर्माण केलं, ते खरोखरच धन्यवादास पात्र आहेत. आणि आज आपण या ठिकाणी पोहोचलो आणि परमेश्वराचा नामाचा जयघोष करा. एकदा जयघोष करूया पंचनामाचा. म्हणा, श्री गोपाल
कृष्ण भगवान की जय.
श्री दत्तात्रय
भगवान की जय.
श्री
चक्रपाणी महाराज की जय.
श्री
गोविंद प्रभु महाराज की जय.
सर्व
स्वामी की जय.
या ठिकाणी तपस्विनी आदरणीय श्री वसुधा देवी पालिमकर यांनी आपल्याला या Palimkar Shastriji यूट्यूब या माध्यमातून त्यांनी आपल्याला सेवा दिलेली आहे. आपण त्यांचे आभार मानू आणि आपणा सर्वांची आज मी भेट झाल्याबद्दल मला खूप आनंद झाला आणि आपणा सर्वांना शुभेच्छा देत आपण इथेच थांबतो.
धन्यवाद.